अहिल्यानगर जिल्ह्यातील पंचायत समितीचा कर्मचारी हनी ट्रॅपच्या जाळ्यात अडकलाय. एका दिव्यांगाला प्रवाहात आणण्याची टाकलेली जबाबदारी एका कर्मचाऱ्याला चांगलीच महागात पडली आहे. 50,000 रुपये रोख भुर्दंड भरून इज्जतीचा पंचनामा करण्याची वेळ त्या कर्मचाऱ्यांवर आली. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यातील एका गावात एक मुलगा दिव्यांग होता. त्याची माहिती पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांना मिळाली. त्यांनी एका कर्मचाऱ्याला आदेश दिला की दिव्यांग मुलाच्या घरी जाऊन त्याला प्रवाहात आणा. वरिष्ठांच्या आदेशानुसार तो कर्मचारी त्या दिव्यांग मुलाच्या घरी गेला. त्यानं दिव्यांग व्यक्तीला मिळणारे लाभ, शासकीय योजनांची माहिती दिव्यांग व्यक्तीच्या आईला दिली. तसेच त्या मुलाचं अहिल्यानगर येथे जाऊन दिव्यांगाचे प्रमाणपत्र काढून आणा, ते कसं करायचं याविषयी देखील सविस्तर मार्गदर्शन केलं आणि काही अडचण असल्यास माझ्या फोन नंबरवर संपर्क साधा असं सांगून त्या कर्मचाऱ्यानं आपला फोन नंबर त्या महिलेला दिला. त्यानंतर दिवसभर त्या महिलेनं वेगवेगळ्या कारणाने संबंधित कर्मचाऱ्याला फोन केले. तो कर्मचारी प्रामाणिकपणे दिव्यांगांची माहिती आणि येणाऱ्या अडचणींविषयी सांगत होता. हे सर्व झाल्यानंतर सायंकाळी ती महिला विचारपूस करीत राहुरी येथील त्या कर्मचाऱ्याच्या घरी गेली आणि तेथे आरडाओरडा करून हा मला दिवसभर घेऊन फिरला, यानं नको ते केलं असं सांगून गोंधळ घालायला सुरुवात केली. झालेला प्रकार पाहून तो कर्मचारीही गडबडून गेला. आजूबाजूचे नागरिक जमा होऊ लागले तसे ती महिला आणखीनच जोरजोरात ओरडू लागली. त्यामुळे त्या कर्मचाऱ्याने आपल्या मित्रांचा सल्ला घेऊन त्या महिलेसह जवळच असलेले बेलापूर गाठले. बेलापूरला आल्यानंतर ते सरळ पोलीस स्टेशनला गेले. तेथे आपल्याला न्याय मिळेल अशी अपेक्षा त्या कर्मचाऱ्याला होती. मात्र तेथेही संबंधित महिलेनं एकच रट लावून धरली. त्यामुळे कर्मचारी आणखीनच गडबडून गेला. त्याने गावातील काही व्यक्तींना बोलावलं, परंतु त्याचाही काही फायदा झाला नाही. ती महिला एकाच विषयावर ठाम होती. रात्री 11 वाजता सुरू झालेलं नाट्य 1:30-2 वाजेपर्यंत सुरू होतं. अखेर शेवटी त्या महिलेनं आपला प्रस्ताव ठेवला. मनात नसतानाही सर्वांच्या आग्रहाखातर त्या कर्मचाऱ्याला 50,000 रुपयांचा भुर्दंड बसला. वास्तविक तो कर्मचारी दिवसभर पंचायत समितीत आपल्या सहकाऱ्यांसोबत काम करीत होता, पण एका महिलेपुढं त्याला हतबल व्हावं लागलं. यापूर्वीही अशाच घटना घडलेल्या असून हनी ट्रॅपसारखे प्रकार आता ग्रामीण भागातही सुरू झाले. याबाबत काही कर्मचारी पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्यांना समक्ष भेटून निवेदन देणार आहे. Bureau report, news today 24, Shrirampur, Ahilyanagar.